श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 18. आपण आपलेच कर्म भोगत असतो. श्री गणेशाय नमः. नामधारकांनी आणखीन कथा ऐकण्याची इच्छा प्रदर्शित केली तेव्हा त्यांची आदरयुक्त जिज्ञासा पाहून सिद्ध प्रसन्न झाले. ते म्हणाले, भिलवडी ग्राम सोडून नृसिंह सरस्वती पुढे वारणा संगम स्थानी गेले आणि तेथून आणखीन पुढे पंचगंगा संगम म्हणून विख्यात तीर्थस्थान आहे, तेथे जाऊन राहिले. शिवा, भद्रा, भोगावती, कुंभिनसी आणि सरस्वती अशी नद्यांची 5 नावे आहेत. या क्षेत्राचे महात्म्य कुरुक्षेत्राहून जास्त मानतात व दक्षिणेकडील जणू वाराणसी क्षेत्रच ते गणले जाते. तेथे अमरेश्वराचे मंदिर असून पवित्र औदुंबर वृक्षही आहेत. 64 योगिनींचा तेथे निवास आहे. शक्तितीर्थ हे तेथील प्रसिद्ध पावन तीर्थ आहे. गंगा व वेणी नदी दक्षिण वाहिनी असून कृष्णा पश्चिमेकडे वाहते. तेथील काही तीर्थांची नावे म्हणजे पापविनाशी, काम्यतीर्थ, वरदतीर्थ, अमरतीर्थ, प्रयागतीर्थ आणि अशीच अन्य तीर्थ पवित्र आहेत. पंचगंगा व कृष्णा वेणी मिळून 7 नद्या तेथे आहेत. या तीर्थांच्या दर्शनाने व स्नानाने सर्व पापे नष्ट होतात. तेथे दत्तात्रेयांचा प्रिय औदुंबर वृक्ष असून या पंचगंगा स्थानात श्री स्वामी नृसिंह सरस्वती काही गुप्त व काही प्रकट अशा रूपात राहिले. तेथे असताना ते अमरापूर गावात रोज भिक्षा मागण्यासाठी जात असे. तेथे वेदाभ्यासी असे एक ब्राह्मण होते. त्या ब्राह्मणांचे नाव सुक्षीण असे होते. त्यांची पत्नी पतिव्रता होती. ते कोरडी तांदळाची भिक्षा मागून राहत असे. ते मोठे कर्मठ होते. त्यांच्या दारात घेवड्याचा वेल होता. त्या वेलाला पुष्कळ शेंगा येत असे. या शेंगांमुळे त्या दोघांना अन्न पुरवठ्यास येई. ते ब्राह्मण गरीब होते, पण अतिथींचे स्वागत नीट करत असे.
एके दिवशी श्रीगुरु त्यांच्या घरी भिक्षेसाठी गेले. सुक्षीण ब्राह्मणांनी पालेभाजी शिजवली, घेवड्यांच्या शेंगांची भाजी केली, भात शिजवला. श्री गुरूंना भोजन दिले. ते संतुष्ट झाले, कारण त्या विप्रांनी अत्यंत सद्भावनेने वाढलेले होते. श्री गुरूंनी त्यांना आशीर्वाद दिला, या भोजनाने मी प्रसन्न झालो आहे, तुमचे दारिद्र्य गेलेच असे समजा. त्याप्रमाणे ते उठून घराबाहेर आले आणि तेथे लावलेला घेवड्याचा वेल त्यांनी पटकन उपटूनच टाकला आणि ते निघूनही गेले. ब्राह्मणांची स्त्री रडू लागली, म्हणाली, आम्ही त्या यतींचे असे काय बिघडवले होते की त्यांनी आमचे अन्नच असे तोडले? अरे रे! ब्राह्मणांनी मात्र तिची समजूत घातली की आपलेच अदृष्ट जसे आहे तसे समोर घडत असते. सारे विश्व महादेवांच्या अधीन आहे. सर्व 84 लक्ष जीव योनी त्यांनी निर्माण केल्यात. त्याआधी त्या ईश्वराचे प्रत्येक जीवाचे अन्न निर्माण करून ठेवले. राजा व रंक यांना समदृष्टीने पाहून ते परमेश्वर यथायोग्य अन्नाची व्यवस्था करतातच. आपले पूर्वसुकृत व दुष्कृतच आपण भोगत आहोत. त्या यतीश्वरांना कशाचा दोष द्यायचा? अगं, मोठे भाग्य समज की एवढे थोर तपस्वी आपल्या घरी भिक्षेसाठी आले. विप्रांनी घेवड्याचा तो वेल नदीच्या पात्रात नेऊन टाकला. नंतर त्या वेलाचे मूळ खोलवर गेले. ते तो उपटून काढण्याचा प्रयत्न करू लागले. त्यांनी तेथील माती खणून काढली. तो त्यांना आत एक कुंभ लागला. त्यात खूप द्रव्य भरलेले होते. त्यांच्या आश्चर्याला आणि आनंदाला सीमाच राहिली नाही. आहा हा, ते यतीश्वर प्रसन्न झाले, त्याचे हे फळ. त्यांनी वेल उपटून टाकला, त्यांचा हेतू असा होता तर ईश्वरी अवतारच आम्हाला भेटला. त्यांनी पत्नीला जेव्हा सारे सांगितले व द्रव्य दाखवले तेव्हा ती फारच आनंदित झाली. ते दाम्पत्य लगेच श्रीगुरूंच्या दर्शनासाठी संगमावर गेले. स्वामी म्हणाले, तुम्ही माझ्याबद्दल काहीही कोणाजवळ बोलू नका. जर बोललात तर आलेली लक्ष्मी निघून जाईल. योग्य प्रकारे आचरण करा. पुत्र पौत्रांसह तुम्ही सुखी व्हाल. असा आशीर्वाद प्राप्त करून ते दाम्पत्य घरी परत गेले व सदाचरणाने सुखात राहू लागले.
नामधारका, ज्यावर गुरूंची कृपा होते त्याचे दैन्य राहत नाही. ज्याचे दैव चांगले नसेल त्याने गुरुला शरण जावे. तेच इह परलोकी सर्व प्रकारे आपल्या भक्तांचे कल्याण करणारे आहेत. सिद्धांनी गुरुमहिमेची ही कथा नामधारकांना सांगितली. 18वा अध्याय समाप्त. धन्यवाद.